आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीनंतर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षातील जिल्हाप्रमुख पदावरून कोल्हापूर जिल्ह्यात अंतर्गत संघर्ष पाहायला मिळाला. मात्र एका रात्रीत घडामोडी घडल्या आणि या जिल्हाप्रमुख पदावर कोल्हापूरचे शहराध्यक्ष Ravikiran Ingavle यांची निवड करण्यात आली. ते आपल्या सोबत आहेत. नेमकं काय घडामोडी झाल्या, कशा पद्धतीने हे जिल्हाप्रमुख त्यांनी पद मिळवलं, या संदर्भात आपण बातचीत करणार आहोत. साहेब, तुमचं पहिल्यांदा अभिनंदन, तुम्ही जिल्हाप्रमुख झालात. मला सांगा की जिल्हाप्रमुख पद आपल्याला मिळालेलं आहे. गेल्या तीन चार महिन्यापासून हा अंतर्गत शिवसेनेतला संघर्ष आहे तो पाहायला मिळाला होता आणि त्यातून तुमची निवड झाली.
शिवसेनेमध्येच अंतर्गत संघर्ष असं का नाही, प्रत्येक पक्षामध्ये अंतर्गत संघर्ष असतोच. कोणाचा उघड येतो, कोणाचा उघड येत नाही. आणि पक्षप्रमुखांनी सन्माननीय उद्धवजींनी माझे एक चार टर्म महानगरपालिकेत मी निवडून आलो. त्यानंतर उपमहापौर स्थायी समिती सभापती पद भूषवलं. सात वर्ष शहर प्रमुख म्हणून काम केलं. सगळ्यात त्यापेक्षा माझे माझा प्लस पॉईंट काय की मी अगदी प्रामाणिक राहिलो पक्षाशी. मला टाकून पळून जाणं आवडलं नाही आणि ताकद पण दिली. आता नाराजी नाट्य, मला तिकीट दिलं नव्हतं विधानसभेचं, मी इच्छुक होतो, पण मला दिलं नाही म्हणून मी काय असं काय नाराजी नाट्य सुरू केलं नाही. मी लगेच राजेश लाटकरांचा प्रचारात सहभाग घेऊन अगदी जोरदार शक्ती प्रदर्शन करत राहिलो. सांगण्याचं तात्पर्य काय, शिवसेनेमध्ये पक्षाचा आदेश हा अंतिम आदेश मानला जातो आणि त्या पद्धतीनं प्रत्येकानं कामाला सुरुवात करावी. माझं काय चुकत असेल तर मला सांगा, तुमचं काय चुकत असेल तर मी तुम्हाला सांगतो. आणि सगळ्यांनी एकत्रित येऊन काम केलं तर पक्षाची वज्रमूठ तयार होईल. त्यापेक्षा ह्या ह्या असलं नाराजी नाट्य करण्यापेक्षा एकत्रित काम करूया असं मी आपल्या माध्यमातून सांगू
खरं तर शिवसेनेत पहिल्यापासूनच जिल्हा प्रमुख पदावरून अंतर्गत संघर्ष वारंवार झालेले दिसतात. रामभाऊ चव्हाण दादा असल्यापासून ते आतापर्यंत रामभाऊ चव्हाण दादा असतील, विनायकराव साळुंखे असतील, संजय पवार असतील, क्षीरसागर असतील, आता तुम्ही आणि संजय पवार असा संघर्ष होताना पाहायला मिळतोय. यापुढे त्याला कुठेतरी ब्रेक लागावा यासाठी तुमचा काय प्रयत्न असणार?
इच्छितो. संघर्ष होणे बरोबर आहे, समुद्रातच लाटा उसळत असतात, एका डबक्यात कधी लाटा उसळत नाही. शिवसेना म्हणजे हा अक्षरशः एक अथांग समुद्र आहे. याचा अर्थ आता शब्दशः घेऊ नका. अथांग समुद्र म्हणजे काय, ही एक संघटना आहे आणि ती बळकट संघटना. नेता किती कसाही पळून गेला तरी शिवसैनिक मात्र मातोश्रीशी प्रामाणिक असतो.
त्यामुळे माझं सांगण्याचं तात्पर्य असं आहे की ह्या पदासाठी संघर्ष होत असतो, कोण नाराज होत असतो, कोण पुन्हा एकरूप होत असतं, पण शिवसेनेची व्याख्या एकच, एकनिष्ठता, प्रामाणिकपणा आणि जनतेच्या हितासाठी रस्त्यावर उतरणारी संघटना.
खरं तर शिवसेना प्रमुख पद असेल किंवा शहराध्यक्ष पद असेल, यापूर्वी तळागाळातल्या शिवसैनिकांना ते दिलं जात नव्हतं, मात्र ज्याच्या मागे लोक आहेत अशा व्यक्तीला पहिल्यांदा जिल्हा प्रमुख पद मिळालेलं आहे. आगामी निवडणुका महापालिकेच्या तोंडावर आहेत, काय भूमिका असणार आहे? महाविकास देखील आघाडी आपल्या सोबत असणार आहे, तुमची नेमकी भूमिका काय असणार?
माझं स्पष्ट म्हणणं असं आहे, म्हणजे आपण आता ह्या विषयावर लेंदी प्रोसेसमध्ये न बोलता एक थोडक्यात सांगतो. maharashtra राज्यातली विधानसभेची निवडणूक भाजपने आणि त्यांच्या मित्रपक्षांनी कशी जिंकली हे सगळ्या जनतेला माहिती. अगदी L I B, L C B, crime branch काय जे कोण असतील ते एक्झिट पोलचे रिपोर्टर सगळी महाविकास आघाडी, महाविकास आघाडी, महाविकास आघाडी म्हणत होती, पण अचानक इतका बदल, हा एक मुद्दा. दुसरा मुद्दा, चोपन्न लाख, पन्नास लाख, चोपन्न लाख की साठ लाख असं काय तर तो अंक आहे, आकडा आहे. आणि त्या दरम्यान संध्याकाळी सहा नंतर मतदान झालं, रांगा भरपूर होत्या म्हणे, अचानक मतदार वाढले. जर मतदार वाढले तर निवडणूक आयोगाने सीसीटीव्ही फुटेज द्यायला हवे होते. पन्नास साठ लाख मतदार कसे वाढले याचा खुलासा आयोगानं केलेला नाही. म्हणजे याचा अर्थ जनतेनं स्पष्ट ओळखलेला आहे की ही बोगसगिरीनं निवडून आलेली. सांगण्याचा मूळ मुद्दा सांगतो, माझा मूळ मुद्दा सांगतो, महानगरपालिकेमध्ये ईव्हीएम किंवा बोगस मतदान घुसवणे असला जर प्रकार घडला तर जगातला कोण कसा यांच्यावर फाईट करणार? म्हणजे आपल्या खेळीमेळी भाषेत सांगतो, ही लोक उद्या डोनाल्ड ट्रम्पला पाडतील, भर ते म्हणणार पवार मी ह्याला पण पाडून टाकेल. अहो ईव्हीएम सेटअप असल्यानंतर डोनाल्ड ट्रम्पचं तरी काय येणार आहे? पण हिनी ईव्हीएम बाजूला ठेवून आणि ह्या बाकीच्या कुरघोड्या बाजूला ठेवून जर लढले, शंभर टक्के खात्रीने सांगतो शिवसेना फार अग्रेसिव्ह राहणार वोट बँकेत.
खरं तर वारंवार शिवसेनेवर आरोप होत आले की हा पक्ष कोल्हापूर जिल्ह्यातला तो आहे तो इतर नेत्यांच्या दावणीला बांधलेला आहे. यापुढे नेमकी भूमिका आपली काय असणार आहे? कारण आता जिल्हा प्रमुख तुम्ही आहात, महापालिका निवडणुका तोंडावर आहेत, लोकसभेत झालं फटका बसला, विधानसभेत फटका बसला, हा ठपका कुठेतरी पुसून काढण्याची संधी तुम्हाला चालून आलेली आहे.
मुख्य म्हणजे प्रामुख्यानं महाविकास आघाडीच्या माध्यमातून जे काय संदेश असतात, आदेश असतात, ते उद्धवजींच्या माध्यमातून, इतर पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातून आम्हाला पोचतात. हा त्या तो वरिष्ठ लेवलचा विषय. पण माझं असं ठाम मत आहे, आज कोल्हापुरात शिवसैनिकांना एक माझी विनंती आहे, शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांना विनंती आहे, विनंती आहे की कोणाच्या दावणीला स्वतःला बांधून घेऊ नका. स्वतःचं आत्मपरीक्षण करा, आपण कोणतरी आहोत हे सिद्ध करा. समोर जे आपल्याकडे आल्याशिवाय राहणार नाही. आपण जर गेलो आम्हाला घ्या की तर आपली इज्जत कमी होती. त्यांना कळलं पाहिजे ह्यांना न घेता काहीच करू शकत नाही. जसं चार नगरसेवक फक्त शिवसेनेचे निवडून आले होते, चार, पण सभागृहात चौघजण जाताना अगदी वाघासारखी जात होती आणि त्यांना न घेता त्यांना फंड द्यावा लागला. तिथं ते महानगरपालिका प्रशासन कोण पण चालू होते, पण फंड द्यावा लागला. ही शिवसेनेची वचक राहील. त्यामुळं इतर लोकांच्या दावणीला, इतर नेत्यांच्या दावणीला पक्ष आत्ता बांधायची वेळच नाही. ज्यांनी कोणी काय केलं मला माहिती नाही, मी कोणाचं नाव बी नाव बी घेणार नाही, जनता ओळखती काय काय म्हणायचं आहे. पण इतर नेत्यांच्या दावणीला शिवसेना पक्ष बांधू देणार नाही. शिवसेनेच्या आधिपत्याखाली इतरांनी आलं तर ठीक आहे. उद्धव साहेब जे सांगतील तो आम्हाला अंतिम आदेश आहे. आम्हाला त्यांनी सांगितलं घरी बसा तर घरी, महाविकास आघाडी तर महाविकास आघाडी, सेपरेट तर सेपरेट. पण असा सलाम करणारे जो जी कोण होती, म्हणजे आता याचा अर्थ वेगळा काहीतरी काढू नका, मी कोणाचे नाव घेतलेलं नाही, नाव घेणार नाही. शिवसैनिकांना ताट मानानं जगावं आणि ताट मानेनं आपण निवडून येऊन दाखवावं, ह्या हे माझं ठाम मत.
शेवटचा प्रश्न, आपली जिल्हा प्रमुख पदावर निवड झाली, मात्र अंतर्गत संघर्ष कुठेतरी दिसतोय, अनेक जण नाराज आहेत, राजीनामा सत्र सुरू करण्याच्या तयारीत आहात, काय आवाहन कराल, काय इशारा कराल?
आत्ताच थोड्या वेळापूर्वी मी सन्माननीय नेते आदित्य साहेबांची बाईट बघितली इंस्टाग्रामला. स्पष्ट म्हणले की नाराज कोण असतील, काम करू वाटलं करा, नाही जाऊ शकता. त्यांच्या स्टाईलनं ठाकरे शैलीमध्ये त्यांना त्यांनी एका प्रश्नात उत्तर दिलं. पण माझं असं म्हणणं आहे की कसली नाराजी, कशाबद्दल नाराजी? मी असाच कोणतर परग्रहावरून आलेलो नाही. वीस वर पंचवीस वर्ष माझ्या वडिलांच्या निधनाच्या अगोदरपासून मी राजकारणात सक्रिय आहे. दोन वेळची विधानसभा इंगवले परिवारांना लढवलेली आहे माझ्या वडिलांनी. वीस वर्ष मी नगरसेवक आहे, मी उपमहापौर झालो, स्थायी समिती सभापती झालो, सात वर्ष शहर प्रमुख झालो.
म्हणजे जनतेनं मला वीस पंचवीस वर्ष झालं स्वीकारलं, माझ्या कामाची ती पोच पावते. आणि सन्मान्य पक्षप्रमुखांनी उद्धवजींनी माझ्यावर जो विश्वास दाखवला तो मी सार्थ करून दाखवणार, त्यांच्या विश्वासात तडा जाऊ देणार नाही. माझी विनंती आपल्या न्यूज चॅनलच्या माध्यमातून सगळ्यांनी नाराजी कोण जे कोण असतील ते किती आहेत कोण आहेत मला माहिती नाही, पण सगळ्यांनी एकत्रित होऊन आपण काम करू आणि पुन्हा एकदा उद्धवजींना ताट मानेनं कोल्हापुरात आणू.
नक्कीच. राहुल गडकर, sarkarnama, कोल्हापूर.